कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty AC, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार AC, 4 star, 3 स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता RY enterprises, Wagde Naik petrol पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619611558 आणि 9130347908. नारायण राणे हे कोकणच्या विकासाचा ध्यास घेऊन आज जवळपास 35 वर्ष जिल्ह्यात काम करत आहेत. येणाऱ्या 7 मेच्या निवडणुकीला महिलांचं मत हे निर्णायक असणार आहे. मागील 10 वर्ष असलेल्या खासदारांनी काय काम केलं हे तुमच्या नजरेसमोर आहे. गेली 10 वर्ष मागे गेलेला जिल्हा जर पुढे प्रगतीपथावर आणायचा असेल तर नारायण राणेंना संसदेत पाठवा असं आवाहन नीलम राणे यांनी रेडी येथील प्रचार सभेत उपस्थित महिलांना केलंय. महायुतीचे लोकसभेचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारार्थ त्यांच्या पत्नी नीलमताई राणे यांनी वेंगुर्ले तालुक्यात प्रचार सभेच्या दरम्यान महिलांशी संवाद साधला. रेडी जिल्हा परिषद मतदारसंघाचा मेळावा रेडकर हॉस्पिटल सभागृह इथं झाला. या मेळाव्याला मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या. प्रास्ताविक माजी जिल्हा परिषद सदस्य प्रितेश राऊळ यांनी केलं. यावेळी प्रथमच आजगाव सरपंच यशस्वी सौदागर यांनी या मतदारसंघातून नारायण राणेंना मतदान करणं का गरजेचं आहे याची माहिती देऊन मतदान करण्याचं आवाहन केलं. तसेच शिवसेनेच्या महिला जिल्हा संघटक नीता कविटकर यांनी पुन्हा एकदा मोदी सरकार आणण्यासाठी आणि आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी धडाडीचं नेतृत्व नारायण राणे यांनाच मतदान करा असं आवाहन केलं. यावेळी भाजप महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष श्वेता कोरगावकर, माजी अध्यक्ष अस्मिता बांदेकर, सुमेधा पतडे, शिवसेना महिला तालुका संघटक प्राची नाईक, उपजिल्हा प्रमुख उत्कर्षा गावकर, सुजाता देसाई, माजी नगराध्यक्ष मेघा गांगड, प्राची कुबल, रश्मी पेडणेकर, भाजप महिला तालुकाध्यक्ष सुजाता पडवळ, आरवली सरपंच समीर कांबळी, रेडी सरपंच रामसिंग राणे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. आभार उपसरपंच नमिता नागोळकर यांनी मानले.
राणे साहेब, आतापर्यंत आम्ही ज्या ज्या पक्षात होतो त्या त्या पक्षाच्या वतीने आम्ही जेव्हा जेव्हा निवडणुका लढवल्या आहेत तेव्हा बरेचसे पक्ष विरोधातच असायचे जास्त करून. त्यामुळे आता सगळी एकत्र आल्यावर बघून आधी बरं वाटलं. हे असं फार क्वचित वेळा होतं, कारण जेव्हा जेव्हा शिवसेनेत होते म्हणा तेव्हाही होती की दुसऱ्या बाजूची असतातच उमेदवार, विरोधी उमेदवार असतात, विरोधी पक्ष असतो, तसं प्रत्येक वेळी झालेलं आहे. पण ह्या वेळेस असं काही झालं नाही, माऊलीच्या कृपेने असं मला वाटतं. पण आज तिथलं दर्शन घेऊन मी इकडे आले आणि मला हे सगळं असं म्हटले दिसते, तुमची संख्या जास्त महिलांची दिसली.
आज राणेसाहेब या जिल्ह्यामध्ये जवळजवळ 35 वर्ष काम करतायत. त्यांचा कामाचा आवाका तुम्हाला माहितीच आहे, तो काय मी वेगळा सांगायला नको आहे. पण जेणेकरून जे जे काही मोठे प्रकल्प त्यांनी आपल्या हातात घेऊन सुरू केले त्यासाठी म्हणा किंवा त्यांचं आजवरचं काम म्हणा, हे बघून तुम्हाला त्यांना मतदान करायचं आहे. प्रत्येक वेळी ह्या सगळ्या महिलांनी त्यांच्या बीजेपी पक्षाच्या योजना सांगितल्या, राणे साहेबांनी काय केलं हे सांगितलं. माझं प्रत्येक वेळी असं होतं की शेवटी भाषण मला देतात आणि या सगळ्या महिला सगळं बोलून झालेलं असतं आणि मग मला प्रश्न असतो मी आता काय बोलायचं. मग मला असंच काहीतरी नवऱ्याबद्दल बोलायला लागतं, मुलांबद्दल बोलायला लागतं, जे आपण वर्षभरात कधीच बोलत नाही, पण मी 5 वर्षात एकदा बोलते. बरेच वेळ नाव घेते, जे 5 वर्षात कधी जास्त वेळ नाव घेणं होत नाही, पण भाषणावर आल्यावर प्रचाराच्या निमित्ताने नारायण राणे नारायण राणे, आपल्यामध्ये नाव घेत नाहीत नवऱ्याचं, माहितीये ना, पण घ्यायला लागतं. कळलं? असो, आज तुम्ही एवढ्या संख्येने आज आलात, बघून फार बरं वाटलं. राणे साहेबांवरचं हे प्रेम आहे असं मी समजते, कारण त्यांनी जो कोकणाच्या विकासाचा ध्यास घेतलाय त्या त्यांच्यावरती परीने ते त्यांचं काम आजपर्यंत करतच आलेत. मुलंही आता त्याच्यामध्ये आली आहेत. नितेश तर आमदारच आहे, निलेशही आज जसं राहुल म्हणाले की त्याने आता इथे निधी दिलाय, तो काम करतो. हे आमचं एक कुटुंब ना, सगळं राजकारणी कुटुंब झाल्यासारखंच वाटतं कधी कधी, कारण दिवसभर आमच्या 24 तास हे राजकारणाचं सगळं चक्र चालू असतं. आज हा आला, तो असं बोलला, तो असं बोलला, मग साहेबांना वेळ नाही, वहिनी तुम्ही ऐका, मग आम्ही ऐकून ऐकून मी तुमच्या प्रवाहात आले असं झालं. पण एक लक्षात ठेवा, मी काही निवडणूक लढवणार नाही आहे, कारण मी तिघं जण निवडणूक लढवतात म्हणजे राजकारणात असल्यामुळे माझ्या कधी मनाला तो विचारही शिवला नाही, कारण मी त्यांची ती सगळी परिस्थिती बघतो. माणसाला चैन नाही, झोप नाही, सगळं देव सुखाने दिलेलं असतं, पण आपण म्हणतो ना ते असं खाण्याला पण हे लागतं, तसं आहे ते. पण ह्या लोकांनी ध्यासच तसा घेतलाय, समाजसेवेचा घेतलाय. आणि ही समाजसेवा करताना मग त्या निवडणुकीच्या रूपाने आमदार खासदार होऊन म्हणा किंवा कुठल्या संस्थेच्या वतीने काम करायचं म्हटल्यावर हे असं होणारच. पण हे असं होत असताना तुमच्या सगळ्यांची जेव्हा त्यांना साथ मिळते तरच ते करू शकतात. मला आज एवढं सांगायचंय, तुम्ही महिला या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात असल्यामुळे तुमचं जे येणाऱ्या 7 मेच्या निवडणुकीचं मत हे निर्णायक असणार आहे, कारण शेवटी तुमच्या मतावरच खासदार निवडून येतो, कारण 60-65% तुमचं महिलांचं मतदान आहे. त्यामुळे मला विनंती करून सांगायचंय तुम्हाला, की राणेसाहेब ही लोकसभेची निवडणूक पहिल्यांदाच लढवत आहे. आतापर्यंत आमदारकीच्या लढवल्या, गेल्या 6 वर्षामध्ये राज्यसभा खासदार होते, पण राज्यसभा ही निवडणूक नसते, ते आतमधले खासदारच निवडून देत असतात, त्यामुळे त्यावेळी निवडणूक लढवायला लागली नव्हती. पण ही लोकसभेची निवडणूक असते, ही तुमच्या लोकांतनं निवडून गेलेला खासदार असतो. आतापर्यंत तुम्ही 10 वर्षात जो खासदार निवडून दिलाय तुम्ही पाहिलाय किती वेळा हे नाही मी विचारणार, आणि काम किती केलंय हेही नाही विचारणार, कारण तुम्हाला माहिती आहे त्यांनी काम काय केलंय, काय केलं, असं ठोस काम केलं की ते तुमच्या नजरेसमोर आहे. त्यामुळे तुम्ही ह्या वेळेस विचार करून अगदी घरातल्या माणसांचा, वडीलधाऱ्या माणसांचा, सगळ्यांना सांगायचं आहे की राणे साहेबांना तुम्ही मत द्यायचं आहे, जेणेकरून तुम्ही विकासाला मत द्यायचं आहे. कारण जो माणूस विकास करू शकतो तोच माणूस ह्या जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा तुमच्या लोकांचे आशीर्वाद त्याच्या पाठीशी असल्यामुळे त्याला काम करायची स्फूर्ती मिळते आणि ती स्फूर्तीतून तुमचा विकास होतो. कारण आज प्रत्येक महिला बचत गटातर्फे म्हणा किंवा कुठल्या ना कुठल्या उद्योगात काम करत असते आणि ते काम करताना तिला सगळ्या समाजाच्या सहकार्याची आवश्यकता असते. त्यामुळे हे आमदार, खासदार ही पदं, हे ज्या योजना असतात ह्याच पुढे आणून तुमच्यापर्यंत पोहोचवत असतात. तेव्हा मला सांगायचं आहे, तुम्ही आज प्रचंड मोठ्या तसा हॉल पूर्ण भरलेला आहे. मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही हे मत यावेळेस न चुकता राणे साहेबांना घालायचं आहे, पण जेणेकरून जो 10 वर्ष जो जिल्हा पाठी गेलाय तो परत जर तुम्हाला प्रगतीपथावर आणायचा असेल दिल्लीच्या माध्यमातून, कारण शेवटी हे काम जे असतं खासदार ह्याचं दिल्लीतच जास्त काम असतं आणि तो दिल्लीतून जो फंड येतो तो मग सगळीकडे ते लोक वाटत असतात. त्यामुळे आपला खमका नेता म्हणा किंवा खासदार म्हणा तुम्हाला राणे साहेबांच्या रूपाने तिथं संसदेवर पाठवायचं आहे, पण त्याच्यासाठी सगळ्यांनी भरघोस मताने त्यांना विजयी करायचं आहे हे सांगण्यासाठी मी आज आपल्या समोर आले होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.